jokesvinod video शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. तराजूवर बसलेली कोंबडी ग्राहकाकडे रागानं पाहत होती. ग्राहक, का ग बये, मला बघून का राग देतेस? कोंबडी म्हणाली, मला तर खरेदी केलं आहेस, आता कांदा घेऊन दाखव की जरा. लग्नाच्या पूजेच्या वेळी नवरदेव, गुरुजी, पत्नीला माझ्या डावीकडे बसू की उजवीकडे? गुरुजी, तुझ्या सोयीनुसार बघ बाबा, नाहीतर नंतर ती तुझ्या डोक्यावरच बसणार आहे. वेड्यांमध्ये किती सुधारणा झाली हे तपासण्यासाठी वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर एकदा डीजे लावतात. डीजे लागतात, सगळे वेडे बेभान होऊन नाचायला लागतात. फक्त एक जण बाजूला शांत बसलेला असतो. डॉक्टरांना वाटतं हा हुशार आहे. डॉक्टर त्याला विचारतात की तू का नाचत नाहीस? वेडा म्हणतो, अहो मी नवरदेव आहे ना. इंग्रजीचा तास सुरू असतो. बंड्या, सर तंबाखूला इंग्रजीत काय म्हणतात? सर, टोबॅको. पण तू का विचारतोस? बंड्या, काही नाही सर, उद्या इंग्लंड अमेरिकेला शिकायला गेल्यावर मागायला त्रास नको, माहीत असलेलं बरं. शिरप्याचं गाढव हरवलं तरीही तो देवाला धन्यवाद देऊ लागला. गण्या, काय र शिरप्या, तुझं गाढव हरवलं आणि तरी बी तू देवाचे आभार मानतोयस? शिरप्या, अरे बाबा, देवाचीच कृपा की मी त्या गाढवावर बसलो नव्हतो, नाहीतर मी बी हरवलो असतो. नितेश, अरे सतीश, हे आंब्याचं झाड बोलू लागलं तर काय मज्जा येईल ना. मितेश, मज्जाच येईल, कारण तू बोलू लागल्यावर प्रथम तुला सांगेल की मी वडाचे झाड आहे. राजू, अरे उठ, भूकंप आल्यासारखं वाटतोय, सारं घर हलतंय. पंकज, अरे झोपा ना, घर पडलेस तर घर मालकाचं, आपण तर भाडेकरू आहोत. राजू एका सुंदर मुलीला विचारतो, तुम्ही कुठे राहता? मुलगी, MG road. Raju, एवढ्या सुंदर असून तुम्ही रस्त्यावर राहता? मन्या दुकानात बसलेला असतो. तेवढ्यात त्याच्या दुकानात जनी येते. जनी, आहो चहासाठी आलं पाहिजे. मन्या, कधी येऊ? जनी रागाने, अरे बाबा, आल्याचा चहा बनवण्यासाठी आलं विकत दे. वडील, बाळा जरा माझे बूट घेऊन ये. मन्या, बाबा एकच बूट आणायचा की दोन्ही? वडील, पहिले दोन्ही हवे होते, पण आता तू एकच घेऊन ये.
बायको, रईस चित्रपट बघायला जाऊया का हो? नवरा डायलॉग मारत, मैं उस काबिल नहीं. बायको, मग काबिल बघायला जाऊ. नवरा पुन्हा डायलॉग मारत, मैं इतना रईस नहीं. नंतर त्या त्यांच्या मुलांनी घरात दंगल पाहिली. बबनराव छत्री विकत घेण्यासाठी एका दुकानात जातात. बबनराव, ही छत्री वर्षभर तरी टिकेल ना हो? दुकानदार, चांगली 50 वर्ष टिकेल. बबनराव, 50 वर्ष? दुकानदार, हो. तिला ऊन आणि पावसापासून सांभाळा. डॉक्टर रुग्णाला तपासत, जखम तशी लहान आहे, काळजीचं काही कारण नाही. तेवढ्यात डॉक्टरांची नजर पेशंटच्या खिशातल्या आयफोनवर जाते. डॉक्टर, तरीही असं करा, बाहेर जाऊन एकदा MRI करूनच घ्या. मन्या झोपायला जात असतो. तेवढ्यात जन्या, अरे जरा हा मोबाईल चार्जिंगला लाव. मन्या रात्री, चार्जिंग करू नकोस, मोबाईल ब्लास्ट होऊ शकतो. जन्या, अरे तू टेन्शन घेऊ नकोस रे, मी मोबाईलमध्ये बॅटरी अगोदरच काढली आहे. काय उपयोग एवढ्या शिक्षणाचा जर शेवटपर्यंत हेच माहीत नाही की सासूरवाडीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? कोणाला माहीत असेल तर सांगा बरं. मन्या, जन्या मी कसा दिसतोय? जन्या, तुझ्या गर्लफ्रेंडला विचार. मन्या, मला गर्लफ्रेंड नाहीये. जन्या, मग तू स्वतःचं काय ते समजून घे. एक बाई ATMच्या बाहेर उभी असते. जवळच उभा असलेला गण्याला म्हणते, मला माझा बॅलन्स चेक करायचा आहे, थोडी मदत करशील का? गण्या, हो करतो की, असं म्हणत गण्याला ती एक धक्का देतो. ती बाई धपकन खाली पडते. गण्या, मावशी तुमचा बॅलन्स खूपच खराब आहे. मन्या इंटरव्ह्यूसाठी एका सॉफ्टवेअर कंपनीत जातो. मॅनेजर, तुला MS office माहिती आहे का? मन्या, जर तुम्ही मला पत्ता दिला तर मी तेथे जाईन सर. सहलीला जाण्यासाठी पर्यटकांच्या दोन रांगा लागल्या होत्या. दोन पर्यटन कंपन्यांमधून लोक आले होते. एका कंपनीचे लोक होते सिनियर सिटीजन, तर दुसऱ्या कंपनीचे लोक होते हनीमून कपल्स. ट्रिप मॅनेजर पुणेरी होता. शेवटी तो बोललाच, हाताला मेहंदी लावलेले या बाजूला या आणि केसांना मेहंदी लावलेले त्या बाजूला जा. वर्क फ्रॉम होमचा परिणाम. नवरा घरी बसून लॅपटॉपवर काम करत होता. बायको, काय हो, कुकर ठेवला होता गॅसवर, किती शिट्ट्या झाल्या? नवरा, आठवत नाही गं, लक्षात नव्हतं माझं. समोरून व्हिडिओ कॉलवर असलेला मॅनेजर, 3 झाल्या 3, मी ऐकल्या. जन्या, तुझा इतिहासाचा पेपर कसा होता? मन्या, खूप वाईट होता, सगळे प्रश्न माझ्या जन्माआधीचेच विचारले होते.